नाही मंत्र्यालाही. बरं, मंत्राचं काही पद वाढलं असतं का? आता काही लोक म्हणते बाबा, काही लोक म्हणतात महाराज ते माणसं चांगले आहेत. आता तुम्हाला असं वाटन कधी कधी तुमचे आपल्यातले माणसं मन मोकळेपणानं बोलतात. सगळे कोणी मन मोकळेपणानं बोलतं का? या जगात कुणीच कुणाला खरं बोलत कोणीच नाही, कोणी सुद्धा नाही. एक जगात माणूस नाही, सगळे आतल्या गाठीचे. ते मी सुद्धा जेवढे दिंडीला आले गेले. आता दिंडीत जरी वाटाणा आलं का नाही, बिडी वाढणार दिंडीत यावा का? आणि आल्यावर त्यानं देवाचं पवित्र नाव घ्यावा का? त्याला सुंदर उदाहरण आहे. माणसं थोडे वरून वरून असतात. तुम्ही पहा, एक डॉक्टरकडे गेले आणि डॉक्टरला म्हणला, डॉक्टर साहेब माझी आतली गाठ काढायची. डॉक्टर म्हणला, मीच आतल्या गाठीचा आहे. हे असं आहे सध्या समाजात, म्हणजे सगळे लोक सज्जनच आहेत असं नाही. हा, आता इथं आले का नाही दिंडीत, आमच्या दिंडीत म्हातारी आली बाबा. आल्या आल्या म्हातारीने आंघोळ केली. म्हणलं आजी आंघोळ का बंद केली? म्हातारी म्हणली तुळस घ्यायची. म्हणलं मग तुळशीचा आणि आंघोळीचा काय संबंध आहे? ती म्हणली तसं नाही रे, येताना अंडे खाल्ले होते. हे पापी आहेत का पुण्यवान आहेत? आणि आता काय झाले समाजात सगळ्या एक बाजू फक्त परमार्थाची दिसायला आहे. हा, आता ही दिंडीत आले का नाही, घरी गेल्यावर लोक म्हणते तोंडाला चवच नाही राहिली, फार चव गेली गोड खाऊ खाऊ. असे पापी लोक पण आहेत का नाही आहेत? आहेत लोक. मग घरी गेल्यावर तुम्हाला माहितीये का, काही भजनेनी नवे भजने तयार होऊ दिलेच नाहीत. असे गावागावात डंगर आहेत, त्यांना टाळ नाही दिला, त्यांना वाजवू दिलं नाही, नवीन तयार केला. इथं नाही आग लागायची मला का नाही तर कुठं नावाचं मला परत जायचंय. आणि असे जी माणसे सगळे ते म्हातारपणाला काय होते म्हणजे आमच्याकडे 10-12 जण आहेत बघा, कोण काठीवर आले, कोण वाकडं झाले. मला त्या दिवशी एक जण म्हणलं मी एवढं काकडा केला पण मला हे असं का झालं? मी म्हणलं भजनातलं पाप आहे. चांगली भावना असल्यावर वाईट कसं होईल? तुम्हाला माहिती आहे का सज्जन, तुम्हाला सांगतो, शंभूराजाचं वाईट नाही झालं. हा, फक्त एक जो दिल्लीतून आला त्याला वाटायचं हे सगळं मला मिळावं, एवढ्या मोठ्या माणसानं मला मिळावं अशी इच्छा करू नये. शेवटी मला तर मिळालं नाही, म्हणजे त्यांना तर मिळालं नाही, पण शेवटी कबर कुठं मिळाली? जिथं आले तिथंच राहिले. म्हणजे कधी कधी जग जिंकायला निघलेल्या सिकंदराला सुद्धा वाटायचं मी मोठा आहे आणि मी सगळं जग जिंकतोय. त्याला एका ऋषीनं सांगितलं का करतो असं सगळं? तो म्हणला मी जग जिंकणारा राजा आहे. मग ते म्हणले एक कर, एवढी सुई घेऊन जा आणि आमच्या वर पुढं जी वर गेलेले लोक आहेत का त्यांना दे, त्यांना कपडे शिवायला कामाला येईल. ते सिकंदर म्हणलं हे सुई जर वर नेता आली असती तर भारी झालं असतं, पण हे नेता येत नाही वरती. म्हणले मग तुला अक्कल का, एवढं कायला लोक मारितो राजा होतो, कव्हा का होईना तुला एकट्यालाच जायचंय ना. तुम्हा आम्हाला सगळ्याला इथून जाताना काही न्यायचं नाही. हे पैठणला इथं आले, आपण गेलो, आज नाथ महाराजांची जलसमाधी हे त्या काळातले, आता नाही. आता जमन का असं करून? आता जर कोणी जलसमाधी घेतली तर तो गुन्हा आहे. काय आहे का नाही? आता जर कोणी म्हणलं मला जिवंत समाधी घ्यायची तर तो काय आहे? गुन्हा आहे. आता तो करता येत नाही, आता तो काळ गेला, आता एकच आहे. इथून पुढं आपुली आपण करा, आपण एक करायचं. याच्यातून मुक्त कसं होईल आणि जीवनामध्ये आनंद कसा मिळेल? तुम्हाला माहिती आहे का, आनंद कुणी कुणाला देत नाही बरं का. आता तुम्ही एकमेकाला देलात का नाही? या भजनातला आनंद आहे. पण दिन रजनी हाची धंदा, कोणत्याही कामात बसेल. आता आम्ही 400-400 500-500 किलोमीटर फिरतो ना, तर आम्ही फक्त एवढंच करतो, रोज चिंतन आहे, बाकी काहीच करायचं नाही. आम्हाला प्रवास किती झाला हे कळत नाही. आता ही गाडी 1,07,000 झाली, 11वा महिना आहे. गेल्या वर्षी दिंडीलाच आणली होती, 11 महिन्यात 7 लाख, आपले 1,07,000 झाली. तुम्ही किती पळा, पण अंतकरणामध्ये रोज काहीतरी भरीत राहायचं, रोज नवीन. तुम्हाला इथं चान्स आहे, रोज पुस्तक वाचणं असेल, 2 तास मिळाले ना चिंतन, आणि कायमच मनामध्ये निश्चय ठेवायचा, चिंतन चिंतन. लय मस्त काम आहे महाराज. ज्यानं चिंतन केलं त्याला काही सुद्धा टच होत नाही. नसेल तर सुंदर उदाहरण सांगतो. म्हणजे तुम्ही इथं मध्ये राहून उपास धरीत नाहीत ना? धरताव सगळे धरताव का? म्हणजे कधी कधी कोणते कोणते धरताव, काही धरीत? मी तुम्हाला उपास सांगतो, म्हणजे जजमेंट बिघडून जाईल तुमचं सगळं. ऐका, स्वामी विवेकानंद एक उपास धरला होता की विवेकानंदाला सगळ्या स्त्रिया सारख्या वाटायच्या. कशा वाटायच्या? हा, एका स्त्रीनं सांगितलं, इच्छा केली, मायाशी लग्न करा, तुमच्यापासून जो मुलगा होणार आहे मला त्याच्या तोंडून प्रवचन ऐकायचं, असं त्या स्त्रीची इच्छा. हे काय म्हणले, मलाच मुलगा समजा. ही त्या साधूचं लक्षण. आता कळलं का नाही? मग उपास धरून देव भेटत नाही, एकही त्याला प्रक्रिया. जोपर्यंत तुम्हाला शरीर साथ देते तोपर्यंत खात जावा, कारण वर्ष वर्ष 2-2 वर्ष माणसं उपाशी राहतात, बरोबर आहे? काहीला चमच्यानं भरावं लागतं, काहीच्या इथून पाणी मागं निघतंय पण मधी जात का? हा, पण त्याला उपास कोणता आहे माहिती का? आमच्याकडे आमचे दादा आहेत, आम्ही मानसपुत्र आहे त्यांचे, ते आमदार साहेबाला भिश्या देतात कधी कधी त्यांच्या मनात आलं, लहानपणापासून वळण आहे त्यांना. त्यांना 2 माणसाला भिश्या दिलेल्या आहेत. ते कोणते 2? बाळासाहेब थोरात आहेत, त्यांना कधी कधी समोर गेले तरी शे देतील, पिचड साहेबालाही देतील. पण आम्ही त्यांना 6 महिने झालं सांगितलं, सी नाही द्यायची हा सुद्धा उपास आहे. नाही कळलं का? सी नाही द्यायची हा सुद्धा काय आहे? खरं आहे हे. ही विवेकानंदाच्या पुस्तकामध्ये की तुम्ही इथून पुढे इन्फेक्शन शरीराला होऊ नये. आपण काय करतो माहितीये का? शरीराला त्रास देतो, उलट शरीराला उपाशी ठेवतो 2-2 दिवस. मध्ये एकादशी आल्या होत्या शिवरात्रीच्या, एक गॅपच झाला नाही, 3 दिवस सारखं झालं. आम्हाला लोक रोज फोन करायचे, बाबा एकादश कवा सोडायची.
मग आजच्या एकादशीचं उद्या बारस आहे ना, आणि दुसऱ्या दिवशी लगेच एकादश. आम्ही म्हणलं तिसऱ्या दिवशी सोडा. हा ते म्हणले पण हे चाललं ना, मग काही नाही, मध्येच खाल्लं. तुम्ही तसं नाही करायचं. आता हे उपास समाजासाठी, पण त्याला एक उदाहरण आहे. ह्या डोळ्यानं चांगलं पाहायचं हा सुद्धा उपास आहे. आता हा लय महत्वाचा आहे बरं का. कानानं चांगलंच ऐकायचं हा काय आहे? उपास आहे. हे पाय चांगल्याच ठिकाणी गेले पाहिजे, याला म्हणायचं देवाची द्वारी. उभा ना, जर सज्जनात देवाच्या दारात उभा राहिला तर सज्जनाची गाठ पडल. आता इथं सज्जनच भेटतील आणि इकडे गेल्यावर सगळे तेच भेटतील, आश्वासन देणारे चांगले भेटतील का? मग दुर्योधनाचे जे जे सोबत राहिले त्यांना मरावं लागलं, त्याच्या बाजूला होते. आणि पांडवाच्या बाजूला फक्त कृष्ण होता, म्हणून त्याला अभंग आहे बघा, द्वारकेचा राणा. म्हणून इथून पुढं उपवास करायची अजून एक पद्धत आहे, त्याला नाकानं श्वास वाईट घ्यायचा नाही, ऐक नाही, डोळ्यानं वाईट पाहायचं नाही, कानानं वाईट ऐकायचं नाही, हातानं वाईट. आता आमचे शेतकरी सगळे आता इथून गावाकडे गेले की बांधावून दगड जर खाली पडला तर त्याच्या शेतात फेकून टाकीतो तिकडे, मग आग लागल का चांगलं होईल? पण तोच दगड जर उचलला आणि वड्याला नेऊन टाकला किंवा तो आपल्या शेतातल्या किंवा त्याच्या कडेला किंवा भरमध्ये ठेवला तर पाप होईल का? भांडण होईल का? आणि म्हणून कधीतरी इथून पुढं हे इन्फेक्शन शरीराला होऊ नये, ह्याला म्हणायचं परमार्थ. आणि परमार्थ म्हणजे दुसरा कोणता अजून अवघड आहे का काही दुसरं? नाथ महाराजांना गाढवात देव दिसला, आपल्याला दिसतो का? आता उद्या तुम्ही इथं जीव घालता तिथपर्यंत बरं आहे, पण जरा वाळवंटात चला, तुम्हाला जेवायला मिळतं का बघा. तिथं विचारते पावती फाडली का? फाडली असेल तरच बसायचं, नाही तर उठायचं. असे पण लोक आहेत. दिंडी काढून लोकांच्या पंक्ती घालून, एका पंक्तीला पाच पाच पंक्ती घालून, बरं का, एका पंक्तीला किती पंक्ती? 5. चौघाचे पैसे खिशात, एकाचे पंक्तीला, आणि ज्यानं ज्यानं खिशात घातले मरताना वाकडेच झाले. काय केलं दुसरं काय केलंय? कवा तरी पाप आहे का नाही? रावणासोबत जर कवडी गेली नाही, आपल्यासोबत काय येईन? काही नाही येणार. हा, फक्त कीर्ती येते. म्हणून सिंधुताई सपकाळ इतक्या दुरून तिथं गेल्या आणि ती अनाथाची माय झाल्या. काय झाल्या? पण चुकून कधीतरी आपण अनाथाची माय व्हावा. आणि माझं तर असं वैयक्तिक मत आहे, मी तुमच्यापेक्षा सगळ्यांपेक्षा लहान आहे, माझी इच्छा नाही मी जाता येता इथून मला असं टच होतं, इथून तुमच्यापासून मी तसं कधीच जात नाही. मध्ये येता येत नाही, अधिकार नाही, मध्ये जाता येत नाही. मध्ये एकदा आम्ही एकदाच गेलो, पण हे सगळं आता लवकर तुम्ही लय लवकर हे उभा केलं. आम्ही त्या दिवशी आलो तेव्हा काही नव्हतं. आणि तुम्हाला ज्यांना सपोर्ट केला, मोरे बाबांची म्हणजे बाबांचीच कृपा, सगळ्यांना आनंद घेता आला. नाही तर तुम्हाला माहिती आहे का, अधिकारी जर तसं आलं तर बरं आहे. आता नाही तर अधिकारी दुसरे असतील, ते म्हणतील आणि तुम्हाला माहिती आहे का, हे सगळं काही सांगता येत नाही, पण तुम्ही सगळ्यांनी साहेबांनी सहकार्य केलं आणि तुम्हाला बाहेर येता आलं. अहो हा सुख सोहळा अजून खरं सांगू का, देण्यात येईन तुम्हाला, सगळे सांप्रदायिक माणसं आहेत म्हणून सांगतो, जे आंध्रात नाही ती इथे बरं का, जे कर्नाटकात नाही ती इथे, जे भारतात कुठंच नाही ती इथे आहे का तिकडे काही असं भजन आहे का तिकडे? नाहीच आहे तिकडे. बाहेर कुठे आहे? जरा 50 किलोमीटर आतपर्यंत आहे, पण तेलंगणात 50 किलोमीटर मध्ये गेलं की भाषाच नाही ना. मग जो मराठी भाषेत जन्माला आला त्याला जो आनंद आहे तो दुसऱ्या भाषेत नाहीच आहे. तो कर्नाटकात नाही, तेलंगणात नाही, कुठंच नाही, कोणत्याच देशात नाही. मग हा सुख सोहळा स्वर्गात पण नाही. स्वर्गात आहे का? कारण स्वर्गातले इथे येतात काल्याला कुठं, आणि त्यांना माणसं होता येत नाहीत, मासे व्हावं लागतात. काय व्हावं लागतात? देवाजळी झाले मासे. आणि आपल्याला किती आनंद मिळाला ना. अजून एक सुंदर उदाहरण आहे, हे आताच.